नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या दादांकडे आलेलो आहे. ह्यांचा फार्म आहे, पूर्ण पूर्ण फार्म आहे, हा विक्रीसाठी आहे. का विक्रीसाठी आहे, काय प्रॉब्लेम आहे, सगळा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित शेवटपर्यंत दाखवणार आहे. सगळ्या म्हशी गाई विक्रीसाठी येतात. बरेच फोन येत असतात एक दोन दिवसाला की म्हशी विक्रीला आहेत का, कुणाचा फार्म विक्रीला, फार्म का विक्रीला आहे, ह्या व्यवसायात परवडतं का नाही परवडतं का, असे एक ना अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भेटणार आहेत. आणि ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादा नमस्कार आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार,
तर आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा, समोर बघा.
माझं नाव अजित शालिक पाटील आहे.
हां,
राहणार कल्याण डोंबिवली निलजे गावात आमचा तबेला आहे.
फार्म आहे. तर आपला फार्म आहे मित्रांनो, किती जनावर आहेत आपल्याकडे सध्या?
सध्या छोटी मोठी मिळून एक 30-35 जनावरं आहेत आपल्याकडे.
30-35 जनावर आहेत, सगळे विक्रीसाठी आहेत मित्रांनो. प्रत्येक जनावराची व्यवस्थित डिटेल्स आहे. हा फार्म बंद करायचा आहे. सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला तरुण विचारतात की हा फार्म खरंच परवडतो का, का बंद करायचा आहे, असे बरेच प्रश्न आहेत.
नाही परवडतो.
हां, एक नवीन चालू करण्यासाठी थोडा अनुभव सांगा, एक्सपिरियन्स. तुमचा फार्म किती वर्षापासून म्हशीचा व्यवसाय आहे?
माझा आता हा 4 वर्ष झाली आहेत माझ्या फार्मला.
4. हां, शिकलेले आहेत मित्रांनो दोन्ही भाऊ भाऊ आहेत ना, दोन्ही पण ग्रॅज्युएट आहेत आणि चांगला व्यवसाय, टेक्निकल आहेत, हुशार आहेत, सगळ्या गोष्टींची अपडेट आहे, एकदम जागरूक तरुण आहेत मित्रांनो. चांगल्या आशेने त्यांनी 4 वर्षापूर्वी फार्म चालू केला. आत्ता काय प्रॉब्लेम आहे, फार्म विक्रीसाठी काढला?
विक्रीसाठी असे काढला आहे का आपल्याकडे तेवढी फॅसिलिटी नाही आहे चाऱ्याची, ह्याची त्याची, तर ते म्हणजे आम्हाला कॉस्टली जातो भरपूर.
बरोबर, चाऱ्याचे कॉस्ट म्हणजे थोडक्यात नफ्याचं प्रमाण कमी झाले,
हां, कमी जात. आणि मार्केटमध्ये एकदम मिलावटी दूध येतो, त्याच्यामुळे दुधाला हां डाऊन आहे, त्याच्यामुळे लोकांना दुधाच्या बद्दल तेवढी जागरूकता पण नाही आहे.
ह्या दुधाचं मार्केट डाऊन आहे, ह्या दुधाचं महत्व कमी आहे मित्रांनो. यांचं म्हणजे थोडक्यात असंच म्हणायचं की आज सिटी ठिकाणी म्हणून आपल्याला परवडत नाही, खर्च यांचा मेंटेनन्स, बरोबर, थोडक्यात असंच म्हणायचं आहे.
परवडतं. हां, हो,
आणि दुसरा प्रॉब्लेम काय जागेच्या संदर्भातलं काय,
हां, ते जागा डेव्हलपिंगला द्यायची.
हे बाजूला एकदा व्ह्यू दाखवा मित्रांनो. हा सगळा सिटी एरिया आहे, ही जागा डेव्हलपिंगला चाललेली आहे दादांची, त्याच्यामुळे पण त्यांना थोडा तो मेजर प्रॉब्लेम आला आहे. सगळे वासरं सेक्स सिमनचे आहेत, चांगले चांगल्या क्वालिटीचे वासरं आहेत, म्हशी चांगल्या क्वालिटीचे. आता कुठून खरेदी आहे, कशी कशी खरेदी आहे, किती लिटरच्या म्हशी आहेत मित्रांनो, सगळी सविस्तर माहिती. सुरुवात करू 1 नंबरच्या गायपासून. तर आपण 1 नंबर 2 नंबर असे देऊ, म्हणजे व्हिडिओमध्ये समजतं.
हो,
1 नंबर इकडे या तुम्ही, गायची डिटेल्स काय आहे ते मला डिटेल्स सांगा. गायची, या 1 नंबर गायची काय डिटेल्स आहे?
ही सेकंड लॅक्टेशनमध्ये आहे.
सेकंड इलेक्ट्रिशियनमध्ये आहे.
हां हां,
आत्ता काय डिटेल्स आहे तिचे?
आता तिला 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे आता.
हां,
12 लिटर दूध आहे. खाली वासरू वगैरे आहे का?
नाही, वासरू नाही आहे आता, नाही, प्रेग्नेंट नाही आहे.
प्रेग्नंट आहे का आता? 12 लिटर दूध आहे आता चालू प्रेझेंटमध्ये. मित्रांनो बघू शकता, दुसऱ्या वेतातली गाय आहे, चांगल्या क्वालिटीची कलरची गाय आहे, जे की तबेल्यामध्ये ह्या गायी चालतात, बरोबर?
हो.
हां, ताजीमध्ये किती मिल्क कॅपॅसिटीची?
ताजीमध्ये 35 लिटर मिल्क कॅपॅसिटी.
35. हे बघू शकता मित्रांनो, 35 लिटर आहे. हरियाणामधूनच का? हरियाणामधूनच परचेस केलेली ना?
हो.
हरियाणामधूनच परचेस केलेली 35 म्हणजे 35 लिटरची क्षमता आहे मित्रांनो. कलरवर बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर क्वालिटीची आणि एकदम उत्तम कलरची गाय आहे. फॅट वगैरे सुद्धा याला चांगली असेल, फॅट सुद्धा चांगली आहे मित्रांनो, 4.5चा फॅट आहे.
हो. 4.5चा फॅट आहे.
तर मित्रांनो बघू शकता, ही एक नंबरची गाय. प्राईज आपण सगळ्यात शेवटी सगळ्या लॉटची सांगणार आहे, बरोबर?
हो, बरोबर.
मित्रांनो प्राईजसाठी थोडा वेळ करा, 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बघा, सगळ्यांची तुम्हाला प्राईस सुद्धा सांगितली जाईल. 2 नंबरची म्हैस आहे, हिची काय डिटेल्स आहे दादा? ही
ही आता एक महिना झाली व्याली आहे.
एक महिना झाले वेलेली मित्र, बघू शकता, पातळ चमडीची म्हैस आहे. खालची साईज, आर्डर क्वालिटी वगैरे दाखवा. हिची पण हरियाणाचीच खरेदी आहे, हरियाणाची खरेदी आहे.
हो, हरियाणाची खरेदी आहे.
आता किती लिटरची मिल्क कॅपॅसिटीची?
हे बच्चाला सोडून 16 लिटर आहे आत्ता.
आत्ता बच्च्याला सोडून 16 लिटर आहे. कोणता बच्चा हिचा?
हा बच्चा आहे तिचा, सेक्स सिमनचा आहे.
शेख सिमनचा बच्चा पण दाखवा व्यवस्थित मित्रांनो. जागृत आहे, शेख सिमनचा बच्चा आहे. रेडी का टोन काय?
रेडी आहे.
रेडी बघू शकतात. तब्येत थोडी डाऊन आहे पण शेख सिमनचा बच्चा आहे. बच्च्याला सोडून 16 kg दूध आहे हिला, 16 लिटर, 16 लिटर दूध आहे मित्रांनो.
हो, 16 लिटर.
ही सुद्धा सगळ्या म्हशी विक्रीसाठी येतात. व्हिडिओ कंटिन्यू करा. 2 नंबरची म्हैस आहे, मोठ्या साईजची म्हैस आहे. हिचे काय डिटेल्स येतात हे बघू शकता.
हिला पण महिना झाला आहे व्यायली.
ऑर्डर क्वालिटी दाखवायची, एकदम व्यवस्थित आहे बघा ऑर्डर. हरियाणाची म्हैस, शिंग तुटलेले आहेत, थोडे खांडे झालेले आहेत, पण हा खाली बसून बघा, दाखवा साईज एकदम उत्तम क्वालिटीची ऑर्डर आहे.
हा, ते गाडीमध्ये खंडी झाली.
कॉम्पॅक्ट फिट, मिल्क फेन वगैरे सुद्धा उत्तम क्वालिटीची आहे, बघू शकता तुम्ही. किती लिटर दूध येतं आता प्रेझेंट या म्हशीला?
हिला आता 18 लिटर आहे.
18 लिटर मोजून देणार कोणी आलं तर.
हो, आणि ती हा बच्चा आहे तिचा.
हा बच्चा 18 लिटरची क्षमता आहे. म्हैस पूर्ण हटून दाखवतो म्हशीची. हे बघा क्वालिटी दाखवा, फुल साईज. जे हरियाणामधली फुल साईज म्हैस असते मित्र, ती फुल साईजची म्हैस आहे. 18 लिटर दुधाची क्षमता आहे, बघू शकता तुम्ही. एकदम पातळ चमडीची, व्ही शेपची, मानाची साईज वगैरे अतिशय उत्तम क्वालिटीची म्हैस आहे. तर ही सुद्धा या लॉटमध्ये म्हैस आहे मित्र, 18 लिटर दुधाची आहे. एकदम धार वगैरे
धार वगैरे एकदम नरम आहे.
हे बघू शकता, माझी साईज आहे. हे साईज बघा, तिकडून उभा राहा, पूर्ण साईज जवळ उभा राहा, हे साईडने दाखवा. फुल साईजची म्हैस आहे मित्रांनो. पुट्टा वगैरे बघा म्हशीचा, कॉम्पॅक्ट एकदम उत्तम क्वालिटीची म्हैस आहे ही. पण ह्याच्या खाली रेडी आहे का काय?
हो, रेडी आहे, सेक्सी म्हणचीच रेडी.
शेख सिमनची रेडी, 18 लिटर दुधाची क्षमता आहे. 2 नंबरची मित्रांनो म्हैस.
ही 3 नंबरची म्हैस घ्या. मुर्रा कशाला म्हणतात बघा, कॉम्पॅक्ट एकदम सुंदर क्वालिटीची मुर्रा. ही सुद्धा म्हैस आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये हिचं किती काय झालं हिला खाली, हिला सुद्धा रेडीचे मित्रांनो, सेक्सी म्हणची.
हे आता हा रेडीच आहे, सेक्सी मंचीच आहे.
हिची काय मिल्क कॅपॅसिटी दादा?
हिला पण आता 18+ दूध चालू आहे.
18 लिटर प्लस दूध चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता चमडी एकदम सॉफ्ट, बाजूला थोडं सॉफ्ट चमडीची, चेहरा वगैरे दाखवा म्हशीचा, पूर्ण साईज कव्हर करा. सड वगैरे जे की परफेक्ट मिल्किंग मशीनला सड चालले जातात ते सड येतं. आणि टेबल बावला कशाला म्हणतात किंवा टेबल कास हिची आहे एकदम सुंदर, तब्येत पण अतिशय उत्तम आहे मित्रांनो. ही सुद्धा म्हैस विक्रीसाठी आहे, विक्रीसाठी आहे. 3 नंबर व्हिडिओमध्ये म्हैस आहे. सगळा लॉट आपल्याला पूर्ण एकत्र द्यायचा आहे, बरोबर?
हां,
सगळा लॉट द्यायचा आहे मित्रांनो. मला दिवसाला दोन तीन दिवसाला फोन येत असतात की लॉटमध्ये म्हशी विक्रीसाठी आहेत का, पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे का? तर हे बघा, आजचा हा व्हिडिओ आहे. आज तारीख किती आहे?
आज तारीख आहे,
18 आहे का?
हो 18 तारीख आहे, 18 तारीख.
18, 18/9, 18/9/2024चा व्हिडिओ आहे मित्रांनो आजचा. ही 4 नंबरची म्हैस दाखवा. ही बी वेलेली, हिचं काय डिटेल्स आहे?
नाही, हिचा तो बच्चा आहे. हा हा हा, सेक्स सिमनचा.
हा हा बच्चा हा पाठीमागचा रेडी का?
हा. अरे तो तोंडगा आहे, सेक्स सिमनचाच आहे.
तोंडगा आहे शेख सिमनचा, बघू शकता. त्याचे पाय वगैरे दाखवा, साईज, लेगची साईज. हा हा पण बघा शिंग वगैरे ह्याचे व्यवस्थित आहे. हे बघा.
आता 8 महिन्याचा आहे तो.
हा टोनग्यांसाठी बरेच फोन येत असतात आपल्याला सुद्धा. पूर्ण जेड ब्लॅक आहे, एकदम जेड ब्लॅक आहे. पाठीमागून शेपटाची साईज वगैरे एकदम जेड ब्लॅक आहे. धरा धरा त्याला. हे बघा टेस्टिकल वगैरे एकदम उत्तम आहेत आणि जेड ब्लॅक आहे, कुठेही काय पांढरं नाही. पुठ्ठा वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. 4 नंबरची म्हैस आहे. दूध किती येईल आता प्रेझेंट?
आता हिला 7-8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे. म्हैस दाखवत चला व्यवस्थित, चौक वगैरे. 8 लिटर दूध. प्रेग्नेंट वगैरे आहे?
नाही, गाभण नाही आहे.
गाभण नाही. 8 लिटर दूध आहे. 4 नंबरची म्हैस आहे मित्रांनो. व्हिडिओमधली बघू शकता तुम्ही म्हैस, म्हशीचा चेहरा वगैरे पण कव्हर करा.
दुसऱ्या लॅक्टेशनमध्ये आहे हा ही.
मिल हा दुसरं इलेक्ट्रिशियन धार वगैरे व्यवस्थित आहे ना?
हो, आता दुसऱ्या लॅक्टेशनमध्ये ही 20 लिटर प्लस दूध दिलं हिने.
कुठल्याही म्हशी सडात नस गुळी काय असेल. हा 20 लिटर प्लस, 20 लिटर प्लस दूध दिलं मित्रांनो
हो, पहिल्या लॅक्टेशनलाच 18 प्लस चाललेली.
पहिल्यालाच. सेकंड इलेक्शनला 20 प्लस मित्रांनो. जागृत तरुण आहे, तुम्हाला पहिलंच सांगितलं. धार मी काय बोलतो, कोणत्याही म्हशीला काय फॉल्ट वगैरे असेल तर सांगत चला.
नाही, मी सांगेल लगेच.
हा धार वगैरे सड बंद असेल, कमी असेल तर मित्रांनो कुठल्याही म्हशीच्या सडात आहे.
हो
5 नंबरची म्हैस झाली, गाय 1 नंबर, ही 5 नंबर बरोबर.
हो
5 नंबरच्या म्हशी डिटेल्स सांगितली मित्रांनो तुम्हाला. 6 नंबरची म्हैस दाखवा व्हिडिओमधले, हिचे काय डिटेल्स आहेत? कधी बघितली नसेल मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच बघितली. शिंगच नाहीत म्हशीला. युनिक पीस आहे हा. शिंग गायसारखे जाळलेले आहेत का हिचे?
हो, चाललेले पहिल्यापासूनच.
तिकडूनच आणलेली नाही सगळे.
हो, ही हरियाणाची जीनमधली खरेदी आहे.
आपली खरेदी कुठली आहे? जीनमधली खरेदी मित्रांनो. कधी खरेदी केली आपण साधारणतः म्हशी या?
आता ह्या म्हशी आम्ही लेट पहिल्या ह्या म्हशी खरेदी केलेल्या.
2 गाड्या आणल्या होत्या का आपण?
हा, 2 गाड्या आणलेल्या.
हा, पहिली गाडी कधी आणलेली?
एका 8 महिन्याचं अंतर होता.
8 महिन्याचं अंतर होतं. आणि नंतर एक दुसरी आणली. तर 6 नंबरची आहे.
हां, 6 नंबर.
6 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. मेंढी म्हणतो तिला, पण ही भुंडीच म्हणा लागेल हिला, मेंढी पण नाही म्हणतात हिला, शिंगच नाही येत एकदम.
पुढच्या सडातच तिच्या पहिला व्यायलेली तेव्हा 3.5 प्लस दूध होता.
आघाडी चांगली आघाडी आहे आणि चमडी पण पातळ आहे.
आघाडी.
आता ही किती, आता गाभण आहे का?
नाही, गाभण नाही आहे, दूध आहे.
दूध आहे. किती दूध आहे आता 2 टायमाचं?
हिला 9-10 लिटर दूध आहे.
9-10 लिटर. वासरू आहे का खाली? 9-10 लिटर दूध आहे मित्रांनो. खाली सुद्धा वासरू आहे, रेडी आहे आणि बच्च्यावर आहेत सगळ्याच म्हशी.
पारडी आहे. हां,
त्याच्यामुळं हिच्या मानाची साईज वगैरे पण दाखवा. हिची काय डिटेल समोरचीची?
हिला पण आता
7 नंबरची म्हैस आहे मित्रांनो, 7 नंबरची ह्या लाईनची.
हां, हिला पण 7-8 महिने झालेत.
हां, 8 महिने झाले वेलेली, 8 महिन्याची वेलेली आहे.
हां, वेलेली आहे.
किती कॅपॅसिटी मिल्कीची दुधाची?
हिची पण 8-9 लिटर कॅपॅसिटी आहे आता.
म्हणजे 17-18 लिटर.
पहिला ही जेव्हा व्यायलेली तेव्हा 15-16 लिटर दूध देत होती.
हां, आता 7-8 लिटर आहे का?
हां, आता हां 7-8 लिटर आहे हिला दूध.
8 लिटर आहे, सॉरी मी 18 19 बोललो. 15-16 लिटरची वेल्यानंतरची आणि आता 8-9 लिटर 2 टायमाचं खाली रेडी आहे.
हां आहे. हां, रेडी आहे.
तर ही सुद्धा विक्रीसाठी मित्र हो. आणि ही लास्ट नंबरची हिच्यामध्ये ह्या लाईनमध्ये गाय सकट किती नंबरला आहे लास्ट नंबरला आता?
हां, आता ही 8 नंबरची आहे.
8 नंबरची. 8 नंबरची म्हैस ही. ठीक आहे, हिची काय डिटेल्स आहेत?
हिची डिटेल्स अशी आहे, आम्ही वजन करून हिचा दूध 18 किलो घेतलेला काट्यावर.
तिथे जीनमध्ये.
हां, तिथे. हां, तेव्हा ही 15-16 दिवसाची व्यायलेली होती.
हां,
हां, आणि आता ही गाभण आहे, एक 2 महिन्याची गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे? 2 महिन्याची. चेक पास होईल?
चेकपास आता तारीख बघायला लागेल, मग त्यानुसार.
हां ठीक आहे. 2 महिन्याची प्रेग्नंट आहे. हिला वासरू नाही खाली?
नाही, हिला नाही.
हिला वासरू नाही मित्र. 2 महिन्याची प्रेग्नंट आहे. आता दूध किती हिला?
हिला 7-8 लिटरच दूध आहे हिला पण.
7 लिटर 8 लिटर धरा. ताजीमध्ये किती?
ताजीमध्ये 18 मोजून घेतलेला आम्ही.
18 लिटर मोजलेलं मित्रांनो.
हां,
ह्या लाईनच्या म्हशी, ह्या लाईन दाखवा. ही लाईन तुम्हाला सगळी व्यवस्थित दाखवलेली आहे. ह्या रेडीची काय डिटेल्स आहे हे बघू शकता.
ही रेडी
ही ब्रीड हे बघा, हरियाणा हिला बोलतात मित्रांनो. काय सांग, किती महिन्याची रेडी?
ही 8.5 महिन्याची आहे.
8.5 महिन्याची. माझी हाईट बघा आणि पुट्टा वगैरे इकडून दाखवा. हाईट 8.5 महिन्याची रेडी बघा, एकदम टॉप. इकडे फिरवा दिला जरा मित्रांनो. हा पुठ्ठा असला पाहिजे या रेडीचा आहे बघा, उत्तम उदाहरण आहे. दाखवा सड वगैरे दाखवा तिचे व्यवस्थित.
हे बघ, सड बघा.
अतिशय एक्सलंट क्वालिटीची रेडी मित्रांनो. शेपटाची साईज, चेहरा, पुठ्ठा. ही सुद्धा विक्रीसाठी लॉटमध्येच आहे, बरोबर. ही सुद्धा रेडी मित्रांनो लॉटमध्येचे. पाय वगैरे बघा, एकदम सुंदर क्वालिटीची रेडी आहे. सगळ्या गोष्टी रेडीमध्ये आहेत. कानाची साईज एकदम सगळ्या गोष्टी रेडीमध्ये आहेत. हा पूर्ण लॉट ह्या लाईनचा व्हिडिओ आहे मित्रांनो. दुसऱ्या लाईनचा पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. असं ह्या लाईनला किती 8 आहेत ना ह्या सगळ्या?
हो.
ह्या 8 आहेत हा गाई सकट, म्हणजे 7 म्हशी 1 गाय. तर ही समोरची लाईन आहे. आता ह्या लाईनला म्हशीकडून या, बरोबर. त्या लाईनवरून घेऊ मित्रांनो व्हिडिओ.
हे टोनगे आहेत का?
हां, हे तोंडगे.
हां, हे टोनगे पण लॉटमध्ये आहेत, बरोबर. मित्रांनो, हा रेडा आहे. कुठल्या म्हशीचा रेडा आहे हा?
हा पहिल्या म्हशीचा रेडा आहे तिथे.
पहिल्या म्हशीचा आहे. काय मदर मिल्क काय रेकॉर्ड आहे तिचा?
हिचा 18 लिटर मिल्क रेकॉर्ड आहे.
हात वगैरे लावून दाखव चला तुम्ही. टेस्टिकल वगैरे उत्तम आहेत मित्रांनो. सुंदर क्वालिटीचा रेडा आहे हा. कुणी ब्रिडिंगसाठी किंवा मला बरेच फोन येतात, 2 वर्षाचा, 1.5 वर्षाचा, 2.5 वर्षाचा रेडा आहे का विक्रीसाठी? शिंगांची साईज वगैरे पण बघा तुम्ही, चांगला आहे, चेहरा वगैरे व्यवस्थित आहे. हा पण या लॉटमध्येच आहे, बरोबर.
हो.
हा समोरचा पण रेडा दाखवा. हा पण रेडा एक आहे, दो त्याचं पण दाखवा जरा, कॅरेक्टर दाखवा. हात वगैरे लावा त्याला, पुट्टा वगैरे आणि मोठ्या साईजचा आहे. तुम्ही जवळ उभा राहा जरा, एकदम जवळ. हा बघा साईज, एकदम चांगली साईज आहे रेड्याची, व्यवस्थित रेडा आहे मित्रांनो. तो पण विक्रीसाठी आहे, ह्या लॉटमध्येच आहे. ह्याला दाखवा व्यवस्थित, चेहरा वगैरे ह्याचा पण व्यवस्थित आहे मित्र. बघू शकता माझ्या हाईटचा कुठं आहे, फुल साईजचा आहे चेहरा.
मदर मिल्क याचं 20 लिटर आहे याच्या आईचा.
ह्याच्या मदरचा कुठं आहे मदर ह्याची दाखवता का?
हां, ही बघ.
एक मिनटं घ्या. ह्या रेड्याचा 2 नंबरचा जो रेडा आहे त्याच्या मदरचा 20 लिटर रेकॉर्ड आहे, हे पण समोरच दाखवून घ्या. एकदम चांगल्या क्वालिटीचे म्हैस आहे मित्र, बघू शकता.
आणि धार एवढी सॉफ्ट आहे का आपोआप दूध निघतो.
पूर्ण जेड ब्लॅक आहे बघा, पूर्ण जेड ब्लॅक आहे. शेपटाची साईज वगैरे आणि एकदम 9. हिची काय डिटेल्स आहे आता ह्याच्या आईचे?
आता ही व्हेणार आहे, 2 महिने घेईल एक.
2 महिने गेले. हिची मदर आहे मित्र. हे समोर ही कुठल्या, ही हिला पेत नाही ना, ही वासरू कुठे आता?
नाही नाही, ही रेडी आहे.
हे काय रेडी का रेड आहे? हटवा तिला. ही पण रेडी मित्र सोबत.
नाही, हा तोंडगा आहे, तोंडगा आहे, ती तिकडे रेडी आहे.
टोन काय फिरवा. हा पण टोन काय बघू शकता तुम्ही, हा पण लॉटमध्ये आहे.
हां, हा त्या त्या म्हशीचा आहे.
1 2 3, ही 3 टोनगे आहेत ह्या साईडला. ही चौथी रेडी, बरोबर.
हो
ही चौथी रेडी आहे मित्रांनो, ही पण त्याच लॉटमध्ये आहे. ही पाचवी पण रेडी, ती पण ह्याच लॉटमध्ये ना.
हो,
व्यवस्थित दाखवा, व्यवस्थित. पाचवी पण रेडी आहे. हे 5 आहेत ह्या लाईनला. आणि ही हा पण आहे का?
हा बैल आहे. हां, ह्याच्या आईचा रेकॉर्ड 40 लिटरचा आहे.
हा गाईचा आहे. हा 40. हे बघू शकता, युनिक माहिती दिली दादांनी.
एक्सपायर झाली ते आमच्याकडेच.
याच्या आईचं 40 लिटर रेकॉर्ड सांगतायत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ह्या गाईमध्ये मला जास्त नॉलेज नाही आहे, तरी पण आपण एक दाखवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. गायमध्ये आपलं काम नाही आहे जास्त.
1 वर्षाचाच आहे तो.
1 वर्षाचा आहे ना. त्याचा सिमेंट्स वगैरे काय?
नाही, आता चालू नाही ना,
हां नाही नाही, त्याच्या ह्याचे कुठल्या सिमेंटचा वगैरे ते तिकडूनच आलेला का, बरोबर?
तिकडूनच आलेला.
पंजाबवरून, हरियाणावरूनच आलेला आहे मित्रांनो, तिकडेच खरेदी केलेला होता. तर हे ह्या लाईनच्या म्हशी दाखवा मित्रांनो. ह्या लाईनला ही 1 नंबरची म्हैस आहे. हिची डिटेल सांगा दादा.
ही भाकड आहे.
बाकड आहे, किती महिन्याची गाभण आहे?
हे गाभण नाही आहे, खाली आहे, दूध नाही.
खाली आहे. दूध पण नाही आणि गाभण पण नाही, बरोबर? हिला काय लवकर फळली नाही का? काय प्रॉब्लेम आला का?
नाही, माच चुकलं ना तिचे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
हा मग हे बघू शकता, शेपटाची साईज वगैरे चांगली आहे.
ही खाली आहे मित्रांनो म्हैस, गाभण बी नाही आणि दूध बी नाही आहे.
हां, 18 लिटर, 18 लिटर हिचा रेकॉर्ड आहे.
हिचं रेकॉर्ड काय दुधाचं? एखादा खालीमध्ये जरी कोणी घेणार असतात 18 लिटर, मोस्टली 15 लिटरच्या खाली म्हैस नाही आपल्याकडे, बरोबर?
नाही, 15 लिटरच्या खाली म्हैसच नाही.
त्यांनी ज्यावेळेस खरेदी केली त्या मित्रांनो म्हशी, तर 15 लिटरच्या खालची एक पण म्हैस नाही आहे. त्यांनी 2-3 टाईम तिथं मिल्किंग केली होती, बरोबर?
हो.
ज्या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या 2-3 टाईम त्यांनी खरेदी केल्या होत्या. ही बघू शकता, हिची डिटेल सांगा दादा. हे टोनग्याची आई
ही आता तिसऱ्यांदा वेणार आहे.
तिसऱ्यांदा येणार आहे. किती महिन्याची प्रेग्नंट आहे?
हां, ही आता 8 महिने प्लसची प्रेग्नंट आहे.
8 महिने प्लस प्रेग्नंट आहे मित्रांनो. तर बघू शकता म्हैस अतिशय सुंदर क्वालिटीची सेक्स सिमेननी प्रेग्नंट आहे ना.
सेक्स सिमननीच प्रेग्नंट आहे
सगळ्या जनावर सेक्स सिमेनबद्दल जागृत आहेत मित्रांनो. तुम्हाला आधी पण सांगितलं, शिकलेले सुशिक्षित आहेत, सगळ्या गोष्टींचं टायमिंग आहे त्यांच्याकडे, डेट येतात. हट सिंगल बोनची मित्रांनो, चौकाची साईज वगैरे म्हशीची चांगली आहे.
आणि भरपूर शांत आहे.
हा, ही जी अंतर आहे ही पण अंतर चांगलं आहे, म्हशीचा चौक वगैरे चांगला मोठा आहे, बघू शकता तुम्ही. ही पण म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी ह्या लाईनला 2 नंबरची. 3 नंबरच्या म्हशीची काय डिटेल्स आहे दादा?
ही आता तिसऱ्यांदा वेणार आहे
हट, तिसऱ्यांदा वेळ येणार आहे.
आणि हिला 17 लिटर दूध होतं.
17 लिटर दुधाची क्षमता आहे मित्रांनो. सगळ्या मुर्रा म्हशी आता गुजरातचे काही तर बघायला सुद्धा नाहीये, सगळ्या हरियाणाहून परचेस केलेल्या आहेत त्यांनी.
काही नाही नाही. हां,
शिंगांची साईज वगैरे पण दाखवा, शिंग सुद्धा दाखवा चला व्हिडिओमध्ये बरोबरच, जेणेकरून जे शेतकरी बंधू महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किंवा बाहेरच्या राज्यातून सुद्धा बघत असतील त्यांना व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. हाच पर्पज आहे मित्रांनो व्हिडिओ दाखवायचा व्यवस्थित.
आणि सेक्स सिमनच आहे.
कुठेही हा शेख सिमेंटनी प्रेग्नेंट आहे, कुठेही व्हिडिओमध्ये झूम असेल, एडिटिंग असेल, काही नसतं मित्रांनो, पूर्ण पूर्ण प्लेन व्हिडिओ असतो आपला. तर हिला किती टाईम आहे आता?
हिला पण 2 महिने असतील.
8 महिन्याची प्रेग्नेंट आहे, 2 महिने बाकी येतं. 3 नंबरची ह्या लाईनमधली, ह्या 4 नंबरची मुरा रेडी, हिचं पण दाखवा, हिचीच रेडी आहे, बघू शकता सुंदर रेडी.
ही हिचीच. हां, रेडी आहे.
ही तुमची होम ब्रीड आहे, घरीच तयार केलेली रेडी आहे मित्र, बघू शकता.
हां, होम ब्रीड आहे.
एकदम टॉप क्वालिटीचं अंतर आहे सडामधलं. हात लावा ना बघा, दाखवा जरा. एकदम सुंदर क्वालिटीचं अंतर आहे सडामधलं. अशा रेड्या तयार करा मित्र, निश्चित तुम्हाला त्याच्यापासून फायदा होईल. कुठेही रेड्याचा रेकॉर्ड जर नसेल, ही हरियाणाहून बरोबर आली होती का वेल्याला ताजीमध्ये?
हो, हां, ताजीमध्ये.
शिंग वगैरे दाखवले का तिचे? शिंग वगैरे पण व्यवस्थित येतात.
आणि सेक्स सिमननीच.
हां
हां, ही आई, ही पोरगी आई, ही आई आहे
हां, तिची मदर इकडे आहे मित्रांनो, ही तिची प्रोजनी आहे, चांगली प्रोजनी आहे, तिकडूनच बरोबर आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि दूध देत आहे.
हां, अजून दात नाही लावला. आदतमध्ये पण रेड्या येतात. मी बऱ्याच वेळेस ओरडोरडू सांगतोय मित्रांनो, 3, 4, 5 वर्ष लागत नाहीये रेड्यांना मुरांच्या, त्याच्यामुळं तुम्ही हे लक्षात ठेवा. चेहरा फिरवा तिचा एकदा जरा दाखवा बरं. तर ही आदत आहे, दात कुठलाही लावला नाही तिने तरी रेडी वेळेला झालेली आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे बघू शकता तोंडाची साईज दाखवा, इकडून शिंगांची साईज घ्या, चेहरा वगैरे बघा. आदतमध्ये रेडी किती महिन्याची गाभण आहे आता?
आता ही 7 महिने प्लस गाभण आहे.
7 महिन्याची प्रेग्नेंट आहे मित्रांनो ही आदतमध्ये.
जेणेकरून आपला संभ्रम असतो की 2 वर्षे 3 वर्षे 4 वर्षे माझावर येत नाही, बरोबर?
हो.
असं काही नाही आहे.
नाही,
चांगल्या जर मुराची ब्रीड असेल, चांगलं जर सांभाळलेले असतील ना तर निश्चितच लवकर लागवडी होतात मित्रांनो. आणि लवकर पण किती 20 महिन्यात प्रेग्नेंट झाली, 20 महिन्यात म्हणजे रेशिओ चांगला आहे, उत्तम रेशिओ 20 महिन्यात.
ही 20 महिन्यात हिने कन्सिव्ह केले. 20 महिन्यात.
हे बघू शकता चमडी वगैरे एकदम सॉफ्ट कागद चमडी आहे. ही पण लॉटमध्ये 4 नंबरला ह्या व्हिडिओच्या मित्रांनो. आणि ही 5 नंबरची म्हैस, बरोबर?
हो.
हिचे काय डिटेल्स आहेत? हट.
आता ही एक हप्ता घेईल फक्त बच्चा द्यायला.
बच्चा द्यायला इकडून कव्हर करा पाठीमागची साईज वगैरे, सड वगैरे. एक म्हणजे एक आठवडा टाईम आहे, 8 दिवस 7 दिवस आहे.
हो.
ओल्ड ब्लड लाईनची म्हैस आहे मित्र. हे बघा चमडी, लांब दूध देते, लॉंग पिरियड, लॉंग पिरियड दूध देते मित्रांनो.
आणि लांब दूध देते. हो, लॉंग पिरियड.
सड वगैरे व्यवस्थित दाखवा. हिची काय मिल्क कॅपॅसिटी दादा?
ही आपण पिल्ले आपल्या तबेल्यात 15 लिटर.
15 लिटर पिळलेली.
हां हां.
आणि तिकडं किती काढलं होतं आपण?
तिकडे मी काढलं नव्हतं, डायरेक्ट घेतलेली.
नव्हतं ना का?
हां हां.
डायरेक्ट घेतलेली, प्रेग्नेंट घेतलेली तिकडे. तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या दुधाची क्षमता आहे.
हे पण सेक्सी बनण्यात गाभण आहे.
ही पण सेक्स सिमननी सगळा इथं सेक्स सिमनचा ते वापर करतात. तर ह्या लाईनला किती म्हशी आता? 1 2 3 4 5, 5 म्हशी, हे 5 वासरं म्हणजे 3 4 टोनगे आहेत मित्रांनो, 2 रेड्या, तो बुल.
हम्म, हम्म. हां.
टोटल जनावरं किती आहेत? अजून गाय कुठल्या द्यायच्या आता?
आता 2 गाई आहेत.
गाय आहे ना, दाखवा त्या गाय.
हम्म,
तर ह्या गाय पण दाखवा ह्याच्यामध्ये. ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो हे ज्या HF गाई आहे ना, HF गाई आहे, ही पण द्यायला आहे, लॉटमध्येच आहे.
हम्म.
हे दाखवा गाय. ही किती महिन्याची गाभण आहे गाय?
आता ही एक 20-25 दिवस घेईल फक्त.
20-25 दिवसाची बाकी आहे हिला.
हां, कच्ची आहे फक्त आता.
ही गाय दाखवा ही जी माहिती सांगतो ती ही 20-25 दिवसाची गाय बाकी आहे.
हां.
हिची किती दुधाची क्षमता आहे?
ही आता दुसऱ्या लॅक्टेशनला आमच्याकडे 22 लिटर दूध दिलेलं आहे.
दुसऱ्या व्यतात 22 लिटर दूध दिलेलं आहे. आता 15-20 दिवस 25 दिवस घेईल.
हो, 25 दिवस चालेल.
ही पण लॉटमध्ये आहे मित्रांनो. साधारणतः मला 3 गाय दिसतात, बरोबर?
हो.
त्या साईडला एक गाय, ही 2 गाय आणि ही तिसरी गाय.
ही आणि ही एक 3.
हिची काय डिटेल्स आहे?
ही आता गाभण आहे, 1 महिन्याची लावलेली आहे.
किती महिन्याची गाभण आहे? आता 1 महिन्याची लागवड झालेली. आता किती दूध आहे?
आता हिला 11-12 लिटर दूध आहे.
ह्या साईडने दाखवा गायचे समोरून सड वगैरे व्यवस्थित दिसत आहे, धार वगैरे व्यवस्थित आहे ना?
हो, धारवे.
तर सगळ्यांची धार वगैरे व्यवस्थित आहे मित्र, बघू शकता तुम्ही.
हिच्या एक आचलला प्रॉब्लेम आहे तो.
आचलला का काय पलीकडच्या कोपऱ्यातलं का?
हा, मागचा आचल कमी आहे थोडा. हा, कारण हा नाही, नस वगैरे नाही, दूध कमी आहे.
नस वगैरे नाही ना? म्हणजे दूध कमी आहे थोडं. मित्रांनो प्रामाणिकपणे त्यांना सांगितलं होतं तरी सांगितले त्यांनी दूध कमी पाठीमागच्या, ते तुम्ही घेणार आणि खात्री करा मित्रांनो, दूध थोडं कमी पाठीमागच्या सडामध्ये.
हा, पाठीमागच्या.
हां,
हो, ती गाभण. ही मधली नाही, ही नाही द्यायची, ही घरची आहे, ती द्यायची.
ती नाही द्यायची, ती घरची आहे, ती गाय गावठी त्यांची घरची आहे, ती नाही द्यायची त्यांना. तर इकडं घ्या. तर सगळ्या म्हशी किती झाल्या सगळ्या त्या लाईनच्या सगळे जनावरं सांगा.
आता
या लाईनला 8 9 10 11 12 13 14 15, 15 ते 5 सगळे टोटल किती येतं? 15 12 म्हशी, 3 गाई, हे सगळे वासरं.
12 म्हशी आहेत. हां.
तर मित्रांनो, हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो, पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सगळे जनावर तुम्हाला व्यवस्थित दाखवलेत मित्रांनो, व्हिडिओमध्ये समजले पण असतील. सगळ्यांची किंमत सुद्धा सांगणार आहे दादा, किती किमतीला ठेवलेले आता, एक एक दोन दोन देणार आहेत का लॉट देणार आहेत, त्यांचे विक्रीची काय सिस्टम आहे, त्यांचा मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये व्यवस्थित लावणार आहे मित्रांनो. हा, तर तुम्हाला सगळ्या म्हशी व्यवस्थित दाखवलेत मित्रांनो, समजले असतील तरी ज्या शेतकरी बंधूंना समोर येऊन बघायचे असले तर सूट आहे, बरोबर?
हो, सूट आहे.
समोर येऊन बघा, दूध काढून बघा, काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघू शकतात, दूध काढू शकतात आणि मगच खरेदी करू शकतात. हा पूर्ण लॉटची किंमत विचारतोय दादाला, योग्य किंमत सांगा जेणेकरून तुमचा पण नुकसान झालं नाही पाहिजे आणि घेणाराचं पण नुकसान झालं नाही पाहिजे. मार्केटच्या हिशोबाने किंमत लागली पाहिजे. हाच आपला व्हिडिओमधला पर्पज आहे मित्रांनो. तुमचाही चांगला माल दुसऱ्या चांगल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हा आपला पहिल्यापासून उद्देश आहे मित्रांनो. तर 12 म्हशी, 3 गाई आणि 10 वासरं आहेत.
हां, वासरं आहे.
वासरं म्हणजे त्याच्यात मोठे टोनगे पण आहेत, रेड्या पण आहेत.
हो, रेड्या पण आहेत.
हा सगळ्या लॉटची किंमत किती ठेवली इकडं बघा, शेतकरी बंधूंना सांगा किती सगळ्या लॉटची तुम्ही किंमत किती ठेवली. दबाव येऊन देऊ नका, प्रेशर येऊन देऊ नका, काही घाबरू नका मित्रांनो. ज्यांना खरेदी करायचे ते समोर येतील, बघतील, खात्री करतील, तर किंमत सांगा तुम्ही त्यांना
एक आम्ही 16 लाख रुपये आम्हाला ठेवलेले आहे.
ठेवलेले बजेट. तर मित्रांनो, ह्या पूर्ण लॉटची किंमत त्यांनी 16 लाख रुपये ठेवलेली. याच्यामध्ये इन्क्लुडेड काय काय आहे तुमच्या, एक्सेसरीज काय काय आहेत? एक कुट्टी मशीन आहे, मिल्किंग मशीन आहे मित्रांनो, एक कुट्टी मशीन आहे, मिल्किंग मशीन आहे.
हा, कुट्टी मशीन आहे, मिल्किंग मशीन.
पूर्ण फार्म बंद करायच्या उद्देशाने सगळ्या इन्क्लुमेंट त्या पण दिल्या जातील, बरोबर?
हो,
कुट्टी मशीन कोणत्या कंपनीची आपली, बालाजी का
नाही, ही आपली सह्याद्री ॲग्रोची
सह्याद्री अग्रोची कुट्टी मशीन आहे आणि मिल्किंग मशीन,
मिल्किंग मशीन कृष्णाची काय आहे.
मिल्किंग मशीन बी चांगल्या कंपनीची, बरोबर?
हो.
ह्या सगळ्या इन्क्लुमेंट आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला, म्हशी दादाच्या कशा वाटल्या, तर आपल्या व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. तुमच्या जर काही सूचना असतील व्हिडिओबद्दलच्या त्यासुद्धा मला वेळोवेळी व्हिडिओमध्ये कळवत चला, जेणेकरून मला माझ्यामध्ये सुद्धा व्हिडिओमध्ये काय बदल करता येईल. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ बघत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे जर कोणाचे लॉटचे विक्रीसाठीचे व्हिडिओ जरी बनवायचे असतील तरी आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.